सातारा जिल्ह्यातील पाचगणी येथे कला शिक्षकाने अरबी समुद्रात उभारल्या जाणाऱ्या शिवरायांच्या स्मारकाची भव्य रांगोळी रेखाटली आहे. एसबीएनचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा स्पेशल रिपोर्ट. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील महात्मा फुले विद्यामंदिरात कलाशिक्षक विजय शिंगण यांनी 45 बाय 35 फूट आकाराची अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची रेखाटलेली भव्य रांगोळी सर्वांचे आकर्षण ठरली आहे. ही रांगोळी साकारण्यासाठी त्यांना तब्बल 60 तासांचा कालावधी तर 200 किलो रांगोळी लागली. विजय शिंगण यांनी यापूर्वी विश्वरूप दर्शन, स्वामी विवेकानंद, शिवराज्याभिषेक तसेच समाज प्रबोधनपर भव्य रांगोळ्या रेखाटल्या आहेत. याशिवाय बालगंधर्व रंगमंदिर येथे चित्रप्रदर्शन तसेच शिवप्रताप दिनी प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य रांगोळी साकारली होती. प्रदर्शनास तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक शिक्षक, विद्यार्थी व नागरिक भेट देऊन या रांगोळीची प्रशंसा करत आहेत. आतापर्यंत परिसरातील 40 शाळांनी भेटी दिल्या आहेत. या रांगोळीच्या संस्थेचे अध्यक्ष व राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील, कार्याध्यक्ष अक्षयकुमार साळुंके, सचिव शुभांगीताई गावडे, अधिक कारंडे आदी मान्यवरांनी कौतुक केले आहे. शिवस्मारकाची भव्य रांगोळी साकारणाऱ्या अशा या रांगोळीकाराला एसबीएन न्यूजचा मानाचा मुजरा.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या या शाळेमध्ये गेली 10 वर्ष ह्या रांगोळीचा उपक्रम मी राबवतो आहे. गेल्या वर्षी मी दुष्काळ या विषयावरती रांगोळी काढलेली होती. या रांगोळीच्या माध्यमातून मी जमा झालेला जो निधी होता तो नाम फाउंडेशनला दुष्काळग्रस्त लोकांसाठी मकरंद अनासपुरे यांच्याकडे सुपूर्द केला होता. यावर्षीसुद्धा शासनानं जाहीर केलेले शिवस्मारक या विषयावरती मी रांगोळी रेखाटलेली आहे आणि ती रसिकांना पाहण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. ही रांगोळी निर्माण करत असताना मला सर्वसाधारणपणे 200 किलो रांगोळी लागली. या रांगोळीची साईज जी आहे ती 45 बाय 35 फूट इतक्या लांबीची आहे आणि या.